परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शेवगाव तालुक्याच्या शेकटे बुद्रुक येथील शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर बाबासाहेब रसाळ यांनी ग्रामपंचायतीसमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं होतं. तर सतीश सांगळे आणि विस्तार अधिकारी शेळके यांच्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेतलं गेलंय. या ठिकाणच्या ग्रामसेवकाकडे सुकळी आणि शेकटे या दोन गावांचा कारभार असल्यामुळं दोन दिवस शेकटे बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये उपस्थित राहून त्यांनी गावच्या विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. दोन दिवस ग्रामसेवक हजर राहत नसल्यानं पर्यायानं गावचा विकास आणि विविध विकास कामांसाठी लाभार्थ्यांची हेळसांड होतीये. त्यामुळं गटविकास अधिकारी यांच्याकडे रीतसर निवेदन देऊन ज्ञानेश्वर रसाळ यांनी आपल्या रास्त मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलं होतं. तर सतीश सांगळे आणि विस्तार अधिकारी शेळके यांच्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेतलं गेलंय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.